नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर खूप दिवसांनंतर ब्लॉग करते. रोज मिनी ब्लॉगच मी कंटिन्यू केलेले आहेत, पण ते पण एडिट नाही केलेले, कारण की रोज कामं चालले आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता आता तुम्हाला कळत असेल दिवाळी म्हटल्यावरती, आता इथे दिवाळी झाली म्हटल्यावर ऑब्व्हियसली मी गावाला जाणार. तर आत्ता मी सगळे निघालो गावाला, ते पण दिवाळी साजरी करण्यासाठी. तिकडे पण सगळे आहेत. तर चलो म्हटलं आता गावाला जाऊयात. आणि गावाकडच्या घरी एवढी धूळ झाली, एवढी धूळ झाली की काय बोलायलाच नको. कारण की मी आत्ता मध्ये कोलॅबरेशनसाठी गेले होते कोरेगावला, त्यावेळेस घरी पण गेले होते. ब्लॉग वगैरे काही नाही केलेला, मिनी ब्लॉगमध्येच तुम्हाला दिसून जाईल, नंतर मी टाकणार आहे. तर तिथं बघा अशी धूळ झाली घरामध्ये की काय बोलूच नका. आता घरी गेल्या गेल्या पहिलं आधी ती साफसफाई करावी लागेल, मग सगळं आत जा म्हणजे सामान वगैरे आत न्यायचं आहे. तर खूप मोठा टास्क आहे. तर चला तर मग.
सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि याच शूरवीरांच्या जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला आहे याचा खरंच खूप मोठा अभिमान आहे. आणि सातारा जिल्ह्यातील प्रत्येक गावातील आणि प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती आर्मीमध्ये हे असतेच असते. गावाला जाताना असे भरपूर असे फौजी बघायला भेटले आणि खरंच खूप अभिमान वाटला.
आता आलो आम्ही डायरेक्ट मॉलला. मी कुठेच व्हिडिओ चालू केला नाही, कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट मॉलला आले, मॉलच्या घरी. आणि लकीनी एवढा धिंगाणा केला आहे ना, नुसता गाडीमध्ये लय त्रास देत होता. आणि इतकी छान छान फुलं आलेत ना आमच्या घराला. घराच्या इथं तुम्ही इंस्टाग्रामला तर बघितलीच आहे, पण इकडं लय मस्त व्ह्यू दिसतोय. सीताफळं बिताफळं पिकलेत, पण गवत लय आले असं. ठीक आहे, चालायचं तेवढं. तुम्हाला व्ह्यू दाखवते. लकी कसं थांबलाय, लकी लकी तेव्हा खेळायचंय आता सगळं. आईनी तर सीताफळ लावली होती. इकडं बघा कसलं भारी सीताफळ आलंय, किती मोठं आलंय, मस्त आहे. पिकलं आता, ते पिकलं की तोडणार. आवरून झालं छानसं असं सगळं पुसून बिसून झाडून. बघा इथं आमच्या सोन्याने मॉ मॉपीतच ठेवलाय. आणि आतलं घर बघा. लकीला माझ्यासोबत यायचं असतं, प्रत्येक ठिकाणी फिरायला यायचं असतं. दिसतच नाही अशी दिसती तरी. एकदम क्लीन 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 केलं, क्लीन क्लीन नाही, क्लीन क्लीन केलं. आणि आता जेवायला घ्यायचंय. तरी थोडासा धुळीचा वास येतोच आहे, कारण की तेवढं तर येणारच आता. असं आहे, खूप दिवस झालं बंद आहे ना. तरी आम्ही आलो ना ना तेव्हा सगळं ओपन करून ठेवलं होतं.
चलो, श्रावण आला होता. श्रावण कुठे गेला? गेला बाई. चला आता जेवायला घेतो आम्ही, मस्तपैकी जेवतो. गोधड्या बिधड्या बघायच्या का आम्ही कशा वाळत घातल्यात. ब्लँकेट हे हातरायचं, गोधड्या सगळं असं उन्हात टाकलंय धूळ निघून जाण्यासाठी. जेवण वगैरे आम्ही सगळं केलं. इकडं आलं ना की लय काम, हात धुवून मागं काम असतात आमचं. <laughs> होय आई, एक मिनटं शांत बसता येत नाही. माझा व्हिडिओ कमी आणि कामं जास्त चालू असतात आमचे. मग इकडं आत्ता आम्ही सगळी अंथरुणं सगळी जी होती ना मगाशी ती गोळा केली. आता इकडं आईने सुरुवात केली झाडायला. त्याच्यात आमचा सगळ्यांचा उद्योग एकच चाललाय, सगळं फटाफटा झाडणे. इथे रांगोळ्या छान पणत्या लावायच्या, डेकोरेशन केलं होती. घर बघा कसं दिसतंय, एक नंबर दिसणार आहे. कलर नाही केला अजून, आमचं घर भुंड भुंड आहे. होय आई का? आईने रांगोळी आणायला सांगितले. पुण्यात सगळ्या रांगोळीचा कलर घेतल्यात पण विसरून गेलोय. बघा श्रावण पण आलाय. हाय श्रावण, मुंबईचा श्रावण. होय श्रावण, लय फेमस आहे श्रावण. श्रावण तुझ्या कमेंट्स लय येतात माहिती का मला काय काय? तुझ्या शिक सरांच्या कमेंट्स येतात मला, तुझ्या क्लासच्या सरांच्या, की श्रावण आमचा स्टुडंट आहे माहिती का? होय श्रावण. श्रावण गप झाला एकदम गप्प, सायलेंट मोड गेला. आता नको बोलायला आपण काय है ना. लय बडाबडा करतो श्रावण. श्रावण सारखं बडबड कुणीच नाही करू जाणे. चलो आता आम्ही आवरतो पटापट.
बिनकामी काम करणारे.
हे बघा आमचा कलाकार कसा आहे. आमचा कलाकार थांबत नाही. कलाकार <laughs> थांबायचं नाही गडा, थांबायचं नाही. सोन्या बघा आमचा फटाकडे फोडतो इथं. आम्ही इथं रांगोळी काढतोय. तर इथं आमची रांगोळीची सुरुवात झालेली आहे. इथे युट्यूबला एक लावलेली आहे कोणती तरी, त्याच्यानुसार चाललंय आता थोडंफार बघून बघून. हे आमची अशी रांगोळी छानशी काढून झालेली आहे. लय मेहनत घेतली. कलर पण आणले नव्हते, आत्ता आणले जाऊन कलर आणि त्यावेळेस ही रांगोळी अशी तयार झालेली आहे. आणि कशी वाटते रांगोळी सांगा. त्याचबरोबर आपलं घर दिसतंय झिरो पॉईंट फाईव्ह एक्स मध्ये केल्यानंतरच दिसतंय, तसं दिसत नाही. आणि नेहमीप्रमाणे आमची गावाकडे आली की अशी काम सुरू होतात. टाकीवरती कपडे धुवायचे, टाकीवरतीच भांडी घासायची, ती धुवून न्यायची. आता आम्ही इतके दिवस नव्हतो त्याच्यामुळं हांडे बिंडे एवढे घाण झाले जातात, ते धुवून घेतले आम्ही पटापट. रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. कशात ठेवू?
मोठं ताटात हे घासून घे ना. मोठं ताट
मोठं ताट.
म्हणजे ही प्यायला कशी भरून ठेवायची.
श्रावण आणि आम्ही सगळ्यांना आत्ता श्रावण आणि मी आम्ही दोघांनी आकाशकंदील लावून घेतले. बाकीची कामं सोनाने केलीत. तर मेन जे चढायचं काम होतं ते श्रावणने केलं. मग आता आम्ही छान भेळ आणलेली ओली सुकी, त्याच्यात आमची पार्टी चाललेली या सगळ्यांनी भेळ खायला.
खाली बसून खाली.
झालं माझं बजाजचं पेमेंट.
ओके, बारीक होल पाडून पत्र्यातनं वाटेवर काढायचं, पाण्यात चांगल्या लावायचं टोपणात आणि लय उशीर.
झालं का बाबू काका? ते नको लावायला आता, राहू दे आता. फायनली आपलं डेकोरेशन झालं आणि खूप जुगाड केले. दोन लाईटी लावल्या होत्या छोट्या छोट्या, पण प्रकाशच दिसत नव्हता. आम्ही किती वेळचा जुगाड करतो पण काही होईनाच. आणि त्यात मी जे आपले पाण्यावरचे दिवे आणले होते ते पण बंद पडले, ते पण एवढं डिम चालतात की शेवटी मी तेलाचे दिवे लावले. आणि नेमकं इकडे मोडला आलो आणि लक्षातच नाही की तेलाची पिशवी घेऊन यायची, ती विसरली. ती आत्ता तेल आणलं, मग दिवे लावलेत. इतकं सुंदर आणि सोबर डेकोरेशन झालं की पप्पांनी नशीब की ट्यूबलाईट आणली होती, त्याची कृपा. आणि त्याचबरोबर आपले छानसं असं डेकोरेशन बघूया, तुम्हाला दाखवते. हे बघा, असंच केलं आपण, छोटंसं डेकोरेशन केलं आपल्या घराला. आकाशकंदील लावले, त्याचबरोबर इकडे लाइटिंग लावली आहे. हे बघा, हे दिवे तर चालतच नाही, ठीक आहे. हे बघा आमचे जुगाड, ही अशी लाईट लावली, इथे लाईट लावली आहे, परत ही रांगोळी, त्याच्यात दिवे लावलेत छानसं. आता इकडे बघा, इथं मी असं छोटंसं डेकोरेशन केलं, उद्या जरा जास्त करेल. बघा कसा धिंगाणा चाललाय, फटाके फोडायचे चाललेत, दोघं मिळून फोडतात इथं बघा, काही पराक्रम करतात ते. मज्जा आली.
माझा व्हिडिओ काढू शकते का?
उभा करायचा नशा. नेहमीप्रमाणे मी आपला ब्लॉगचा एंड करायला विसरले आणि यावेळेस पण विसरले. तर आत्ता मी कुठे नाही सांगत, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा सगळ्यांनी. आणि त्याचबरोबर आपला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. ऑलमोस्ट सगळी मी कामं करत होते, त्याच्यातच माझा जास्त टाईम गेलेला. आणि दुसरं म्हणजे की सगळं डेकोरेशन करायचं, तर गावाला आलं म्हटलं डेकोरेशन करणं या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी खूप एक्साइटमेंटमध्ये करत होते, त्यामुळे तिथेच माझा खूप टाईम गेला. तरी असू द्या, कसा वाटला आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर चॅनल जर काही नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच प्रेम आशीर्वाद कायम तुमचे माझ्यासोबत राहू द्यात. धन्यवाद.